हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण चिंबोऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ही पहा चिंबोरी स्वच्छ धुवून तिचे पाय काढून घेतलेत आणि फांगोडेही काढून घेतलेत. हे फांगोड हे फांगोडे आणि हे पाय तिचे हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्याला माती वगैरे असते, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर वाटणासाठी लागणारं साहित्य खोबरं, जिरं, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, छोटी विलायची, काळा मिरी, लवंग आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य कांदा, तमालपत्र, दालचिनी, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि तेल. चला तर आपण सुरू करूया बनवायला चिंबोऱ्या. खोबरं कट करून घेऊया. खोबरं भाजून घेतले, बारीक बारीक कट करून घ्यायचं. तर आपण जिरं, लवंग, काळा मिरी आणि वेलची ही भाजून घेतली आता. त्यानंतर आपण कांदा कांदा टाकताना असं कुस्करून टाका. अख्खा कांदा भाजून घेतला आपण. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. चला बारीक करून घेऊया मिक्सरला लावून. हे पहा वाटण आपलं रेडी आहे. आपण सुरुवातीला खोबरं वाटून घेतलं बारीक, कारण खोबऱ्याचे ना तुकडे राहतात मग वाटताना, त्यामुळे आपण सुरुवातीला खोबरं वाटल्यानंतर त्यामध्ये इतर साहित्य टाकून बारीक करून घेतले. चला तर आपण पुढची तयारी करूया फोडणीची. आता पातेलं गरम झाले, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेलही गरम झाले, आता यामध्ये आपण कांदा, तमालपत्र आणि दालचिनी हे परतून घेऊया मऊ होईपर्यंत. जसं की आपण फोडणीमध्ये तमालपत्र, दालचिनी वापरले, तसंच आपण वाटणामध्ये जे वापरलेत खडे मसाले, लवंग, वेलची, काळा मिरी, ती आपण त्याच्यातनं तुम्हाला जर वाटणामध्ये आवडत नसेल तर तो ते तुम्ही फोडणीमध्ये यूज करू शकता अख्खे गरम मसाले. हे पहा कांदाही मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण वाटण घालूया. वाटणही परतून घेऊया. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. हे पहा तेल सुटायला लागले वाटणाला. यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ.
हे मिक्स करून घेऊया. मसालाही छान परतून झालाय. आता यामध्ये आपण चिंबोऱ्या सोडूया, खाऱ्या आणि फांगोडे फांगोडेही सोडून घेऊया. आणि ह्या आहेत पांगच्या. जर तुम्हाला अशा भाजत नसतील कालवणामध्ये तर तुम्ही हे मिक्सरला लावून बारीक करून गाळणीने गाळून त्याचा रस घेऊ शकता आणि ते भाजीमध्ये यूज करायचं. पाणी न वापरता तेच रस यूज करायचं. हेही छान होतं रस्सा कालवण. आणि असं टाकून आवडत असेल असं सोडून कालवणामध्ये तर तुम्ही असंही यूज करू शकता, म्हणजे याच्यात टाकू शकता. आणि हे मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आपण पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला जितकं पाणी हवं आहे, कमी जास्त तुम्ही घालू शकता. तर हे पहा, छान अशी उकळी आली भाजीला. आणि हे पहा, शिजत असताना ह्यांचा ऑरेंज कलर होतो खाडीच्या चिंबोऱ्यांचा आणि चवीला तर खूपच भन्नाट लागतात आणि इतका छान वास दरवळतोय. हा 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 खूपच छान. हे पहा, छान अशी उकळी आली भाजीला. आणि ह्या हे पहा चिंबोऱ्या कशा ऑरेंज कलरच्या झाल्या, त्या खाडी चिंबोऱ्या आहेत तर. आणि तुम्हाला सांगायची विसरले की यामध्ये आपण टोमॅटोही घातले. तुम्हाला जर यामध्ये चिंच किंवा कोकम घालायचं असेल, टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता आपण पंधरा मिनिटं याला शिजवून घेऊया खाऱ्या चिंबोऱ्यांना. रे पहा आपली चिंबोरी पहा आपली चिंबोऱ्यांची डिश रेडी आहे. तर याला चिंबोऱ्या किंवा खेकडे म्हणतात. याचे खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये प्रथिने, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, जस्त आणि इतर आवश्यक पोषक तत्वांचा एक चांगला स्रोत आहे यामध्ये चिंबोऱ्यांमध्ये, खेकड्यांमध्ये. त्यामुळे हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो, तसेच प्रतिकारक शक्ती वाढते. तर आपण ज्याप्रमाणे चिंबोऱ्या किंवा खेकडे बनवून घेतलेत त्याप्रमाणे प करून पहा तुम्ही पण आणि मला कमेंटद्वारे सांगा तर कशी वाटली आपली चिंबोऱ्यांची रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.